नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पनीरची रेसिपी करणार आहोत. नेहमी नेहमी पनीरची एकच भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि चवही तीच असते, पण आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये आपण पनीरची एक सोपी आणि टेस्टी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे PaneerHyderabadi. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. मी 400 ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीर मी 10 मिनटं साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. यामुळे काय होणार, आपण जी पनीरची रेसिपी करणार ना ती पनीर ना मऊ लागतात. आता आपण थोडेसे मोठे असे हे पनीर कट करून घ्यायचे आहे, एकदम बारीक नाही कट करायचे. अशा पद्धतीने आपला ह्या पनीर कट करून घ्यायचा आहे, कारण की आपण याला फ्राय करणार आहोत. एका पॅनमध्ये तेल, तूप किंवा बटर टाकू शकता. मी 2 चम्मच तेल टाकले आहे. तेल गरम झालं की आपण पनीरचे हे तुकडे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते तळून घेणार आहोत. सर्व बाजूने आपल्याला लालसर असं हे पनीर तळून घ्यायचं आहे. एकदम जास्त लालसर नाही झालं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण हे पनीर तळून घेतलेलं आहे. आता आपण हे पनीर काढून बाजूला ठेवूया. तर पनीर एका प्लेटमध्ये मी काढून घेतले आहे. आता या पॅनमध्ये तेल आहे, याच्यामध्येच आपण कांदा टाकायचा आहे. जर तेल नसेल तर तुम्ही त्यामध्ये तेल अजून 1 ते 2 चमच तेल ॲड करा, गरम करा आणि त्यानंतर कांदा परतून घ्या. 4 कांदे घेतले आहेत आणि ते उभे चिरून घेतले आहेत. याला आपण लालसर होईपर्यंत भाजून घेतले. आता यामध्ये आपण 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. ते सुद्धा आपण छान असं हे परतून घ्यायचं आहे. मिडियम गॅसवरती 2 मिनटं हे सर्व मी परतून घेतलं होतं. छान असं परतून झालेलं आहे आणि आपण हे आता गार करून घेणार आहोत. मसाला आपला गार झालेला आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आपण पुदिनाचे पानं घालायचे आहेत, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. पाणी न घालता आपण हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आपली ही पेस्ट तयार आहे. पेस्ट आपण एकदम अशी बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची ही पेस्ट तयार पाहिजे. एका टोपामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल गरम करत आहे. यामध्ये तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर करू शकता. यामध्ये साबूत खडा मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेसुद्धा घालायचे आहेत. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार केली होती ती पेस्ट यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि छान असाही आपण परतून घेणार आहोत. स्लो टू मिडियम गॅस ठेवायचा आहे आणि छान असे परतून घेऊया. तर छान असे हे परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालायचे आहेत.
हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर घालायचे आहेत आणि पाव चमचा मी काळे मिरे टाकलेले आहेत. काळ्या मिऱ्याची पावडर केलेली आहे. छान असं हे आपण मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आपण हे मिक्स केले आहे, पण जरासं हे कोरडं वाटत आहे, त्यासाठी आपण 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलं होतं, तेच थोडंसं पाणी मी यामध्ये घालत आहे. आता हे आपण मिक्स करूया. यामुळे आपले जे मसाले आहेत ना ते छान शिजतील. 2 मिनटं आपण हे झाकून ठेवलं आहे. मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचा दही घालणार आहे. दही छान असं फेटून घेतलं आहे. यामध्ये तुम्ही क्रीम किंवा मलाईसुद्धा घालू शकता. छान फेटून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करूया. गॅस स्लो ठेवला आहे. काही वेळा काय होतं, दही जे आहे ना ते फाटलं जातं, तर अशा वेळेस तुम्ही गॅस बंदसुद्धा करू शकता. तरी छान असं हे मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती पुन्हा आपण 2 मिनटं झाकून ठेवूया. 2 मिनटानंतर आपण हे पुन्हा एकदा हलवून घेऊया. मसाला आपला तयार आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातलं तर टेस्ट चेंज होईल. गरम पाणी घातल्याने टेस्ट छान येते. पाणी घालून हे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इतकी मला ग्रेव्ही पाहिजे, त्यानुसार मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा ही एकदा हलवून घेऊया. यामध्ये आपण काही मसालेसुद्धा घालायचे आहेत. एक उकळी आलेली आहे. छान असं हे आपण हलवून घेतले. आता यामध्ये मी गरम मसाला पावडर घालणार आहे आणि त्याचबरोबर चिकन मसालासुद्धा घालणार आहे. यामुळे चव खूप छान येते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण तळलेलं पनीर घालायचं आहे आणि हलक्या हाताने पुन्हा हे आपण मिक्स करून घेऊया. एकदा चेक करा की मीठ बरोबर आहे की नाही. मीठ कमी असेल तर मीठ तुम्ही घालू शकता. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरती 7 मिनटं आपण हे ठेवणार आहोत. तर 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि आपली पनीरची भाजी तयार आहे. हो, पण आणखीन एक आपल्याला काम करायचं आहे, त्यामुळे जरा थांबा. आपण याला एक छान असा तडका देणार आहोत, फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी एक तडका देण्यासाठी मी 1 चमचा तूप घेतला आहे. तुम्ही बटरसुद्धा घेऊ शकता. स्लो गॅस ठेवलेला आहे. पाव चमचा त्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे, यामुळे टेस्ट छान येते. आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली घालायची आहे. ही फोडणी आपण देणार आहोत. आता हे आपण हलक्या हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. यामुळे कलर छान येतो, त्याचबरोबर टेस्टसुद्धा आणखीन छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपलं PaneerHyderabadi तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.